Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण एकदम कुरकुरीत असा डाळ तांदळाचा डोसा कसा करायचा ते पाहणार आहे आणि त्याबरोबर आपण बटाट्याची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम चविष्ट अशी सुकी भाजी होते, झटपट कमी साहित्यात. आणि हा डोसा पण बघा एकदम कुरकुरीत असा झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त कुरकुरीत आणि अजिबात तव्याला चिकटत नाही, छान होतात आणि मस्त चवीला एकदम छान होतात. बघा भाजी पण छान झालेली आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी डाळ तांदळाचा डोसा बनवण्यासाठी इथे तीन ग्लास मी तांदूळ घेतले. तुम्ही वाटीने किंवा कपने ग्लासने घेऊ शकता. तीन ग्लास मी तांदूळ घेतलेले आहेत, कोणतेही जुने तांदूळ घ्या. आणि एक त्याच ग्लासने एक ग्लास मी इथे उडीद डाळ घेतलेली आहे. हे स्वच्छ असं पाणी घालून आपल्याला तीन ते चार वेळा धुवून घ्यायचं आहे. मी असं चोळून चोळून तीन ते चार वेळा हे धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी ते पाव चमचा मेथी दाणे घातलेले आहेत आणि त्यामध्ये आता भरपूर असं पाणी टाकून आपल्याला हे सात ते आठ तास भिजत ठेवायचं आहे. कमी वेळा आता तुमच्याकडे असेल तर पाच ते सहा तास भिजवून घेऊ शकता. ही छान असं मी सात ते आठ तास भिजवून घेणार आहे. इथे सात ते आठ तास झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. छान असं डाळ तांदूळ आपलं भिजलेले आहेत. एकत्रच मी भिजवले होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगवेगळं पण भिजत घालू शकता. मी एकत्रच भिजत घातलेलं आहे. बघा छान भिजलेले आहेत. आणि इथे बघा ज्या ग्लासने आपण साहित्य घेतलेलं आहे त्याच ग्लासने अर्धा ग्लास मी पोहे, आपले कांदे पोह्याचे पोहे स्वच्छ धुवून मी असे दहा मिनटं भिजत घातले होते. वाटण करायच्या आधी आता दहा मिनटं हे छान भिजलेले आहेत. बघा मी डाळ तांदळामध्ये हे मिक्स करून घेते. छान असे हे आपण वाटण करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे डाळ तांदूळ घालून मी त्यातलंच थोडंसं पाणी घालून छान असं स्मूथ असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघा आपण तीन ग्लास इथे तांदूळ घेतलेले आहेत, एक ग्लास इथे मी उडीद डाळ घेतलेले आहे, पाव चमचा मेथी दाणे आणि अर्धा ग्लास इथे पोहे घेतलेले आहेत. छान असे डोसे होतात बघा. हे छान असं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त असं आपलं वाटून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा हे छान असं आपलं झालेलं आहे. मी काढून घेते. सगळं याच पद्धतीने वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असं हे वाटून घेतलेलं आहे. सगळं वाटून झालेलं आहे. आता आपल्याला हे सगळं हाताने छान असं फेटून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटे असं हाताने छान असं फेटून घेतलं की छान असं हे बॅटर आपलं हलकं फुलकं होतं आणि छान असं फर्मेंट होतं बघा. तर याला झाकण ठेवून असं रात्रभर ठेवायचं म्हणजे छान असं फर्मेंट होतं बघा मस्त. थंडीचे दिवस असतील तर तुम्ही लवकर फन फर्मेंट करायसाठी ठेवा आणि उबदार ठिकाण ठेवा. मी याला असंच हे फर्मेंट होण्यासाठी ठेवते. छान असं फर्मेंट होतं बघा मस्त.
इथे बघा छान असं हे फर्मेंट झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. इथे मस्त जाळी छान आलेली आहे आपल्या पिठाला, एकदम मस्त हे फर्मेंट झालेलं आहे, छान असं हे भिजलेलं आहे, आपलं बॅटर मस्त झालेलं आहे. मी मिक्स करून घेते आणि जेवढ्या बॅटरचे आपल्याला डोसे बनवायचे असतील तेवढं बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी बघा थोडंसं काढून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये आणि राहिलेलं आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. बघा इथे मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे, एका भांड्यात काढून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आपल्याला याच्यासाठी लागणारी आपल्याला बटाट्याची सुकी भाजी कशी करायची ते बघूया. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत साल काढून. त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकलेला आहे आणि त्यामध्ये पाव चमचा मी इथे मोहरी टाकलेली आहे, पाव चमचा जिरे टाकलेले आहेत मी आणि थोडीशी हिंग टाकलेली आहे पाव चमचा. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हिंग पण टाकलेले आहे बघा, छान असा स्वाद येतो. आणि इथे मी एक चमचा उडीद डाळ टाकलेले आहे आणि एक चमचा मी हरभरा डाळ टाकलेले आहे. बघा इथे दोन्ही पण डाळी छान अशा आपण छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. इथे बघा एक चमचा उडीद डाळ आणि एक चमचा हरभरा डाळ टाकलेले आहे आणि दोन ते तीन सुक्या मिरच्या छान असे तुकडे करून मी याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि त्याचमध्ये मी सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची, छान असा स्वाद येतो बघा भाजीला. आणि इथे छान असं हे मंद आचेवर आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालून घेते मी. बघा मस्त छान असं स्वाद येतो बघा आपल्या भाजीला. कोथिंबीर घालून एक मिनटं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. आणि कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही, फक्त गुलाबी रंग आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा गुलाबी रंगावर परतलेला आहे, त्यामध्ये मी एक हिरवी मिरची टाकलेली आहे आणि छान असे मी एक मिनटं परतून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला हळद घालून घेते मी इथे. इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेले आहे. बघा हळद घालून छान असं मिक्स करून घेते. बघा हे छान असं मिक्स झालेलं आहे, छान परतलेलं आहे. आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं, थोडंसं मी पाणी थोडंसं पाणी एक मिनटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ही बटाटा भाजी एकदम अशी सुकी होत नाही, छान अशी होते बघा, मऊसूद मस्त तयार होते. बघा एक मिनटं छान असे परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच पाच ते सहा बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते ह्या असे हातानेच मी त्यामध्ये मॅश करून घालणार आहे. बघा हातानेच असे मॅश करून घातले की छान अशी भाजी तयार होते. बघा हातानेच सगळे बटाटे मी यामध्ये असे मॅश करून घालून घेते. बघा इथे सगळे बटाटे मी हाताने मॅश करून घातलेले आहेत. दोन मिनटं हे सगळ्या मसाल्यांबरोबर छान असे परतून घ्यायचे आहेत. बघा इथं हे बटाटे आपल्या मसाल्यांबरोबर छान असे परतून घेते बघा इथं मस्त असे हे दोन मिनटं मी परतून घेतलेले आहेत, मसाल्यांबरोबर मिक्स करून घेतलेले आहेत हे बटाटे. छान अशी भाजी दिसत आहे बघा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा मीठ घालून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा मस्त असं. आणि तुम्ही बघू शकताय भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. यावर आपल्याला झाकण ठेवून छान अशी दणदणीत अशी दोन मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे बघा. मस्त अशी छान दोन मिनटं दणदणीत वाफ लागलेली आहे. तर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे बघा छान अशी मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. मस्त अशी आपली बटाट्याची भाजी डोस्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. छान झालेले आहे बघा मस्त. तुम्ही या पद्धतीने करून बघा, छान अशी भाजी होते बघा मस्त. आता ही भाजी छान झालेली आहे, दिसते ना छान मस्त अशी बघा. छान अशी बाहेर जरी जशी असते तशी छान अशी तयार होते बघा. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. बाजूला ठेवून देऊया आणि मस्त असं आपलं डोसे बनवून घेऊया. आता डोसे बनवण्यासाठी याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. मीठ घालून घ्यायचं आणि मिक्स करून आपल्याला जसं बॅटर हवं आहे तसं आपल्याला मी याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालून घेते. तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही बॅटर बनवून घ्या. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण ठेवायचं नाही बघा. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असे डोसे बनवून घ्यायचे. त्यासाठी तव्यावरती गरम झालेलं आहे, थोडंसं मी पाणी घालून पुसून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर थोडं तेल लावा, जास्त मी थोडंसंच तेल लावलेलं आहे. आणि त्यावर आपण थोडंसं बॅटर घालून घ्यायचं आहे. यामधलं मी दोन पळ्या होईल एवढं बॅटर घालून घेते यामध्ये. आणि छान असं गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे, म्हणजे डोसा आपल्याला छान असा पसरवता येतो. छान असं बघा हलक्या हातानेच मी डोसा पसरवून घेते. अजिबात आपल्याला हे चमचा किंवा पळी असे उचलायचे नाही आणि छान असं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. मस्त आपला डोसा तयार झालेला आहे बघा. आता दोन मिनटं याला अजिबात तेल वगैरे काही लावायचं नाही बघा. थोडंसं परतल्यानंतरच आपल्याला तेल लावायचं आहे कडांना आणि मध इथे वरती पण मी तेल लावून घेते बघा. बघा छान असं हे दो तेल लावल्यानंतर छान असं भाजलेलं आहे बघा. याच्या कडा सैल करून घेते आणि पलटी करून छान असं भाजून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक साईडने फक्त याला भाजून घेऊ शकता. मी दुसऱ्या साईडने पण ज थोडासा भाजून घेते. इथे दोन्ही साईडने छान असा आपला डोसा छान भाजलेला आहे बघा, मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. पलटी करून आपला छान असा डोसा दोन्ही साईडने छान असा मी भाजून घेते. तुम्हाला हवा असेल तर एक साईडनेच तुम्ही भाजून घेऊ शकता. छान झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि जी आपण भाजी बनवून घेतलेली आहे ती यावर मी घालून घेते. तुम्ही भाजी चटणी दोन्हीही बनवू शकता. मी भाजी बनवलेली आहे फक्त बघा, ही घालून घेते डोशावर आपला डोसा आणि भाजी तयार झालेली आहे. बघ मस्त असा बघा डोसा आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय छान असा बघा मस्त आपला डोसा तयार झालेला आहे, एकदम छान असा झालेला आहे बघा. आणि दुसरा पण मी त्याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. एकदम कुरकुरीत असे आपले डोसे झालेले आहेत, तुम्ही बघून कळत असेल तुम्हाला. इथे बघा दुसरा पण मी त्याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. एकदम कुरकुरीत असे हे डोसे बनतात आणि अजिबात चिकटत नाहीत तव्याला. बघा छान झालेले आहेत, तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. दुसरा पण बनलेला आहे, त्यावर पण मी छान अशी भाजी घालून घेते आणि मस्त असा दुसरा पण आपला डोसा तयार झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकताय एकदम कुरकुरीत आणि मस्त असे जाळीदार आपले डोसे तयार झालेले आहेत. मस्त छान असे डोसे आपले तयार होतात बघा, झटपट आणि मस्त असे तयार झालेले आहेत बघा, एकदम मस्त झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त दिसत आहेत आणि चवीला पण छान होतात बघा. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त असे झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि मस्त एकदम क्रिस्पी छान असे चवीला मस्त झालेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने या, या पद्धतीने डाळ तांदळाचे डोसे नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.